जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उत्कृष्ट कारवाई. मोबाईल चोरीतील गांधीनगर ता करवीर येथील दोन आरोपींना शिताफीने जेरबंद करून चोरीचे गुन्ह्यातील अकरा मोबाईल व मोपेड मोटरसायकल हस्तगत करून एकूण दोन लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यास यश. यातील फिर्यादी यांचे जयसिंगपूर शहरात पाटील अख्खा मसूर समोर असलेले पदमवीरा इन्फ्राटेक बिल्डिंग कंस्ट्रक्शनचे पत्र्याचे शेडमध्ये ठेवलेले दोन मोबाईल फिर्यादी यांच्या संमतीशिवाय लबाडीचे इराद्याने चोरून नेले असलेबाबत यातील फिर्यादी यांनी पोलीस ठाणेस तक्रार दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोबाईल चोरट्याचा शोध घेत असताना जयसिंगपूर गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांना त्याचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जयसिंगपूर रेल्वे स्टेशन परिसरात दोन इसम पांढरे रंगाची मोपेड मोटरसायकल घेऊन पावती नसलेले मोबाईल विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने मिळालेल्या बातमी ठिकाणी रवाना होऊन जयसिंगपूर रेल्वे स्टेशन परिसरात सापळा रचून वॉच केला असता दोन इसम पांढरे रंगाची मोपेड मोटरसायकल घेऊन संशयितरित्या थांबलेले दिसले. बातमीच्या अनुषंगाने पथकास त्यांचा संशय आल्याने सदर संशयितांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना आमची ओळख सांगून त्यांना त्याचे नाव व पत्ता विचारता त्याने आपले नाव एक राम केसाजी भाटी, वय वर्षे तीस, राहणार रेल्वे स्टेशन जवळ गांधीनगर ता करवीर, जिल्हा कोल्हापूर, मुळगाव मुप्पो शहाद्री, जिल्हा पाली, राज्य राजस्थान आणि दोन रोहित नागेश शिरवाटे, वय वर्षे वीस, राहणार शांतीनगर रेल्वे स्टेशनजवळ गांधीनगर ता करवीर, जिल्हा कोल्हापूर असे असल्याचे पथकाने पंचासमक्ष त्यांचे ताब्यात असलेले त्याचे ताब्यात दुचाकी वाहन पाहिले असता सदर दुचाकी वाहन होंडा कंपनीची ॲक्टिवा सिक्स जी, तिचा registration number M H zero नऊ जी बी तीन हजार आठशे ब्याऐंशी असे असून पंचासमक्ष गाडीची डिग्गी उघडून पाहिले असता सदर गाडीच्या डिग्गीमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे अकरा मोबाईल आढळून आले. त्यांच्याकडे मिळून आले वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल व त्याच्या पावतीबाबत विचारणा केली असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्यांचेकडे कौशल्यपूर्ण चौकशी केला असता त्यांनी सदरचे मिळून आले मोबाईल जयसिंगपूर शहर, हातकणंगले व कोल्हापूर या परिसरातून चोरी केलेबाबत कबूल दिली. सदर आरोपित यांना गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेण्यात आले असून सदर आरोपितांकडून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक ताहिर मुल्ला हे करीत आहेत.